हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, मस्त अशी वाटाण्याची, वाटाणा नाही, हरभरा, हरभऱ्याची भाजी केली. छान अशी का मस्त झाली ग्रेव्ही ग्रेव्ही हॉटेलमधल्यासारखी झाली, वास येतोय. इकडे चपात्या केल्यात, एक सगळ्यात मोठी केलेली आणि बाकीच्या बारक्या. तर बाळ पण आहे. रात्री कांदा ही टाकून डाळीची भाजी बनवली होती ना, तशीच केली ही पण भाजी. तर रात्री एक कमेंट आली की ताई डाळ धुवून नाही का टाकली, तर ती घरीच बनवलेली डाळ आहे मस्त अशी गिरणीत ना, त्याच्यामुळं नाही धुतली, तशीच टाकली होती. पॉलिश केलेली अशी विकत आणलेली असल्यावर मग धुवून टाकलं तरी काही नाही, पण ती गावरान घरचीच डाळ आहे त्याच्यामुळं नाही धुतली. तर चला चला, तर उठलं आमचं बाळ. होय पालूस बाळ आणि पालूशी आजी. होय बाळ आमचं लवकर हो का धडका कसं देते, लवकर आंघोळ का करत नाही, कारण की त्याला गरम होतं, मग नंतर ना थोड्या सोमट पाण्याने आंघोळ करतं. आणि आजी लवकर आंघोळ का करत नाही ही आजी सांगून तुम्हाला. होय आजी, का आंघोळ करत नाही तुम्ही लवकर?
पुरीला आंघोळ घालायची असते, अंग भिजतं सारं.
ऐका तर मी सांगते तुम्हाला खरं खरं, आमच्या ऐका नाही सकाळी लवकर उठल्या पटदिशी आंघोळ करतच नाही तर तर का करत नाही तर ह्याच्या ह्याच्या मागे एक कारण आहे. होय, तर शेण झालवट करायची, मग गुळी ठेवायची, मग आप्पांच्या धारा होत्यात, मग नंतर न गुरांना एक बार खायला टाकायचं आणि ती सारं काय होतं कुस सगळ्या अंगात टुचती आणि सारे डोक्यात हिन जाते. होय, आणि नंतर न तोपर्यंत माझं काम होतं, मग बाळाला आंघोळ घालायची आणि मग नंतर न आंघोळ करायची आणि मग जेवण वगैरे नंतर न.
हम्म.
होय, पण लवकर आई जेवतच नाही तर आंघोळ न करता कधीच जेवल्या नाही तर आधी आंघोळ ही करतात आणि मग नंतर न जेवण करतात.
हा.
होय, तर चला म्हणलं सांगावं का करत नाही तर ती पण कारण असतं प्रत्येक गोष्टीला.
हा. अरे लय घाण बसते अंगावर, काय करते?
सारे कुसन हिन टुसती, तुम्हाला तर माहिती आहे ज्वारीला मकला कुस असती तीच वैरण आहे. तर हे तिकडं आपा हे कुटी करतात तरी हो का इकडं कुस येते पुरीच्या नाका तोंडात चालली का ग बाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. होय, आणि प्रत्येक गोष्टी मागं काय ना काय कारण असतं म्हणून माणूस ती गोष्ट करत असतं, मुदाम करत नाही. होय आई, काय म्हणता, कारण असतं आहे का नाही?
हम्म. मग काय?
कारण असतं प्रत्येक गोष्टीला. तर बाय सगळ्यांना, बाय कर बाबू.